नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी प्रत्येक सर्वसामान्य लोकांसाठी म्हणजे ज्या ज्या व्यक्तींचं खातं SBIमध्ये आहे अशा सर्व लोकांसाठी ही योजना तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की कशा प्रकारे आपल्याला SBI बँकेत खाते असल्यास 2 लाख रुपये मिळणार आहेत. यासाठी अर्ज कसा करावा, पात्रता काय असणार, अर्ज कुठे करायचा, ऑनलाईन करायचा की ऑफलाईन करायचा, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. मित्रांनो, सर्व बँकांमध्ये अत्यंत विश्वासू आणि सर्वात विश्वस्त प्रिय बँक म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया. या स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये सर्व खातेदारांचे सेव्हिंग अकाउंट असते आणि या अकाउंटमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या फॅसिलिटीज बँकेकडून दिल्या जात असतात आणि सर्वात विश्वसनीय आणि सुरक्षित व्यवहार देशभरात फक्त SBI बँकेमार्फत होत असतात. तुम्हाला माहिती आहे का, SBI जर तुमच्या खात्या SBI बँकेत जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला 2 लाख रुपये मिळू शकतात. आता 2 लाख रुपये कुणाला मिळतील आणि कशामुळे आणि याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. आपले सध्याचे बचत खाते प्रधानमंत्री जनधन योजना खात्यात रूपांतरित करण्यासाठी शाखेत अर्ज करावा. आवश्यक कागदपत्रासह सर्व अर्ज सादर करावा. बँक अधिकारी खाते रूपांतरित प्रक्रिया पूर्ण करतील. मोफत अपघात विमा संरक्षण. ज्यावेळेस तुमचं खातं जनधन योजनेमध्ये ट्रान्सफर केलं जाईल त्यावेळेस मोफत अपघात विमा संरक्षण. समजा तुमचा अपघात झाला, तुमच्या नातेवाईक त्या खातेदाराचा अपघात झाला तर या ठिकाणी विमा संरक्षण दिलं जाणार आहे. कोणताही विमा हप्ता नसताना सरळ आणि सोपी अर्ज प्रक्रिया, कुटुंबाला आर्थिक सुरक्षा आणि देशभरात वैध बँकेच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या ठिकाणी ही संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. त्याच्यामुळं आपलं खातं SBIमध्ये नसेल तर SBIमध्ये खातं ओपन करून घ्या, ते खातं जनधनमध्ये ओपन करा, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारचा अपघात विमा तुम्ही काढलेला नसेल किंवा कुठलाही तुम्ही अपघात विम्याबद्दल हप्ता भरत नसाल तरीसुद्धा तुम्हाला ही योजना भेटली जाणार आहे. प्रधानमंत्री जनधन योजनेचा मुख्य उद्देश देशातील प्रत्येक कुटुंबांना बँकिंग सुविधांशी जोडणे आणि त्यांना आर्थिक सुरक्षा प्रदान करणे आहे. 2 लाख रुपयापर्यंतचे आर्थिक विमा संरक्षण या ठिकाणी तुम्हाला दिलं जाणार आहे. आर्थिक तज्ज्ञांच्या मते ही योजना विशेषतः मध्यम आणि उत्पन्न निम्न उत्पन्न गटातील कुटुंबांसाठी फायदेशीर आहे. यांच्या मते विमा संरक्षणाची सुविधा मोफत असल्यामुळे प्रत्येक पात्र नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. या योजनेमुळे देशातील बँकिंग व्यवस्थेत अधिकाधिक नागरिकांचा समावेश होण्यास मदत होणार आहे. विशेषतः ग्रामीण भागातील नागरिकांना आर्थिक सेवांचा लाभ दिला जाणार आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या या पुढाकारामुळे आर्थिक समावेशनाच्या उद्दिष्टांना सुद्धा चालना भेटणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, आपल्या आजूबाजूला जे काही गरजू आणि गरीब लोक आहेत अशा लोकांचं नक्कीच SBI बँकेमध्ये जनधनचं खातं ओपन करून घ्या. खातं ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला एक विमा संरक्षण प्रदान केलं जातं. तुम्हाला कुठला ॲक्सिडेंट झाला, कुठल्या प्रकारचं सर्पदंश झाला, काहीही झालं तरीही SBIच्या त्या खात्यामार्फत ती विमा संरक्षण योजना लागू होत असते. त्याच्यामुळं एक गोष्ट आहे की आपल्या लोकांना या गोष्टी माहिती नसतात, या दृष्टीनं हा व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.